मोहन आत्माराम रक्ताटे यांना आत्महत्या करण्यासाठी कारणीभूत असलेल्या संबंधित इसमांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत या मागणीचे निवेदन maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांना देण्यात आले. या प्रसंगी मनसे नेते वसंत मोरे, जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला जिल्हाध्यक्ष अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, मनविसे जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, अनिकेत शियाळ, प्राची वाकडे आदी उपस्थित होते. रक्ताटे यांनी दहा डिसेंबरला चिचोंडी पाटील येथे विष प्राशन करून आत्महत्या केली. त्यांनी येस बँक अहमदनगरकडून टेम्पोसाठी कर्ज घेतले होते. काही हप्ते थकल्यावर टेम्पो बँकेकडून जप्त करण्यात आला. त्यानंतर रक्ताटे बँकेत टेम्पो सोडवण्यासाठी गेले असता त्यांना टेम्पो विकल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे वैफल्यग्रस्त होऊन त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये दोन तीन व्यक्तींची नावे लिहिली आहेत. यापैकी जे कोणी मोहन आत्माराम रक्ताटे यांच्या आत्महत्येस कारणीभूत आहेत त्या संबंधित इसमांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत असे निवेदनात म्हटले आहे. दरम्यान मनसेचे पदाधिकारी येस बँकेमध्ये गेले असता तेथील कर्मचाऱ्यांनी कोणत्याही प्रकारचे सहकार्य केले नाही आणि तिथला मॅनेजर आत्महत्येस कारणीभूत असल्याचा निषेध म्हणून येस बँकेच्या पाठीला मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी काळे फासले.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.